माढा लोकसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये महायुतीचे रणजितसिंह निंबाळकर आणि महाविकास आघाडीचे जे धैर्यशील मोहिते यांच्या दोघांमध्ये अ, दुहेंगी दुरंगी लढत झाली होती आणि अ, या म याकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे निकालाकडं. या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. फलटण तालुक्यामध्ये गेल्या वीस वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात कार्य कार्यरत असणारे राजकुमार गोपने सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की एकंदरीत माढा लोकसभा मतदारसंघात तुतारी वाजेल की भाजपचं कमळ पुन्हा फुलणार आहे, याचं अ, अ, यां- या संदर्भात चर्चा करूया. माढ्यात अगदी नरेंद्र मोदींची पण सभा झाल्या, शरद पवारांच्या सभा झाल्या, यंदा माढ्यात चर्चा चांगली होती, काय सांगताल?
अ, खरं पाहिलं तर माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही अतिशय चुरशीची झाली. त्याचं कारणही असंच होतं की माढा लोकसभा मतदारसंघ हा खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता सुरुवातीपासूनच.
हं.
म्हणजे ज्यावेळेस माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली दोन हजार नऊ साली, तेव्हापासून या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व होतं.
हं.
तसं ते दोन हजार एकोणीसपर्यंत माढा लोकसभा मतदारसंघाचं वर्चस्व होतं. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये मोदी लाटेमध्ये या ठिकाणी पहिल्यांदाच कमळ फुललं आणि खासदार रणजित नाईक निंबाळकर हे तब्बल पंच्याऐंशी हजार मताधिक्याने निवडून आलं. आता दोन हजार चोवीस साली पुन्हा एकदा माढा हा प्रतिष्ठेचा विषय बनला होता. तो कोणासाठी तर तो राष्ट्रवादी काँग्रेसचे जे संस्थापक आहेत, महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत शरद पवार यांच्यासाठी, आणि दुसरी गोष्ट जे भाजपचे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी तो प्रतिष्ठेचा बनला होता. त्याची कारणंही तशीच होती की दोन हजार एकोणीसला माढा जिंकल्यानंतर आपण तितक्याच ताकदीनं पुन्हा माढा जिंकू असा आत्मविश्वास हा देवेंद्र फडणवीस यांना होता. आणि त्याच वेळेस जे महाविकास आघाडीचे शिल्पकार आहेत शरद पवार यांनाही वाटत होतं की आपण आपलं माढ्यावरती वर्चस्व होतं ते पुन्हा एकदा आपण या ठिकाणी मिळवू, यासाठी ते वेट अँड वॉचची भूमिका त्यांनी घेतली होती. त्यामुळं ही निवडणूक अतिशय चुरशीची झालेली आहे.
अ, या मतदारसंघात अ, थेट मोदींची सभा झाली, शरद पवारांच्या अनेक सभा झाल्या, अ, काय राजकीय गणित कसे कसे होते?
या ठिकाणी दिग्गज नेत्यांच्या सभा झाल्या हे निश्चितच खरं आहे.
हं.
अगदी पंतप्रधान नरे नरेंद्र मोदी असतील, त्याचबरोबर नितीन गडकरी असतील, रामदास आठवले असतील, शरद पवार असतील, महादेव जानकर असतील यांच्या मोठ्या मोठ्या सभा झाल्या, देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली. मात्र सुरुवातीच्या काळात पाहिलं या ठिकाणी तर सुरुवातीला ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेस माढ्यावरती भारतीय जनता पक्षाचं पूर्णपणे वर्चस्व होतं. मात्र या मतदारसंघातून माढ्यामधून लढण्यासाठी भाजपचे दोघेजण इच्छुक होतं. यामध्ये विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर होते, त्याचबरोबर धैर्यशील मोहिते पाटील हेही इच्छुक होते. आणि इथंच खरं तर हे दोघंजण इच्छुक असल्यामुळं हा मोठा पेच प्रसंग होता. आणि ज्या जशी जशी निवडणूक पुढे जाईल, सुरुवातीच्या काळात भारतीय जनता पक्ष खूप स्ट्रॉंग होता, कारण त्यावेळेस फक्त उमेदवारी कुणीच मागणी केली नव्हती. उमेदवारी फक्त मला वाटतं खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मागणी केली होती. खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचं नाव ते प्रबळ दावेदार होतं. आणि मग जसं जसं पुढं गेलं, ज्यावेळेस पहिली यादी जा जाहीर झाली आणि या यादीमध्ये विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचं नाव आल्यानंतर तिथून खरी खरा ड्रामा तिथून सुरुवात झाला. आणि मग जे दुसरे जे इच्छुक होते धैर्यशील मोहिते पाटील यांनी मात्र जरी आपलं नाव आलं नाही यादीमध्ये तरी पण त्यांनी संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघामधला आपला जो जनसंपर्क आहे, मग तो करमाळा असेल, माढा असेल, सांगोला असेल, फलटण असेल, मानखटाव असेल, माळशिरस असेल, इथं त्यांचा दौरा पूर्णपणे सुरुवातीपासून चालू होता आणि मग पुढं त्यामध्ये रंगत वाढली.
या मतदारसंघामध्ये करमाळा, माढा, पंढरपूर, माणखटाव, फलटण असं हे आहेत. तर ह्यातले जे स्थानिक आमदार आहेत ते तसे महा महायुतीसोबत होते, याचा काय परिणाम, तसं काय काय गणित होतं,
एक जरी पण एका बाजूला पाच आमदार होते, एका बाजूला एक एकच आमदार होते.
कोण कोण होते आणि ते थोडं विश्लेषण.
आता आपण पाहिलं की जर फलटणला पाहिलं तर फलटणचे आमदार तसं पाहिलं तर तटस्थ राहिले थोडेसे.
हम्म.
मानखटावचे आमदार आमदार जयकुमार गोरे ताकदीनिशी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्याबरोबर राहिले. सांगोल्याचे आमदार शहाजी पाटील हे पूर्णपणे खासदारांच्या बाजूने राहिले. माढ्याचे आमदार बबनदादा ताकदीने राहिले. करमाळ्याचे आमदार संजय मामा राहिले खासदारांच्या बरोबर. आणि माळशिरसचे आमदार ते होते पण ते लोकसभेला उभे होते. आता एकीकडे तुल्यबळ आमदार सगळे आणि दुसरीकडे ज्या मोहिते पाटलांनी मागच्या लोकसभेला एक लाख सोळा हजाराची आघाडी दिली होती, हा त्यांच्याकडे मोठा प्लस पॉईंट होता.
रवाना केला त्याचा काय म्हणजे नक्की काय गणित घडले होते त्या संदर्भातले?
महादेव जानकर खरं बघितलं तर दोन हजार नऊला या लोकसभा मतदारसंघामधून त्यांनी निवडणूक लढवली होती. नव्याण्णव हजार त्यांनी मतं त्यावेळेस घेतली होती. त्यावेळेस दिग्गज उमेदवार होतं शरद पवार यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक या ठिकाणी लढवली होती. भारतीय जनता पक्षाकडून सुभाष देशमुख जे सोलापूरचे आमदार होते त्यांनी लढवली होती. तसं पाहिलं तर महादेव जानकर हे चळवळीतून पुढे आलेले कार्यकर्ते होते. त्यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात या मतदारसंघात आहे आणि होता. मात्र त्यांना खरं तर लढाव त्यांनी अगोदरपासूनच दोन मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी सुरुवात केली होती. यामध्ये त्यांचा जो आमदार आहे रत्न त्यांच्या पक्षाचा रत्नाकर गुट्टे हा परभणीतला आमदार, तिथूनही त्यांनी निवडणूक लढवायची होती त्यांना आणि माढ्यातूनही लढवायची होती. जर दोन्ही आघाडीपैकी कुठूनच नाही मिळाली तर ते शेवटी परभणी माढ्यामधून त्यांनी निवडणूक लढव लढवली असती असं मला तर निश्चित वाटतं. परंतु महाविकास आघ आघाडीच्या माध्यमातून त्यांना सुरुवातीला चुचकारण्यात आलं होतं की बाबा शरद पवारांनी त्यांना म्हणले होते की आपण तुम्हाला माढ्यातून बघूया. मात्र महादेव जानकरांना याबद्दल पूर्ण खात्री नव्हती की शरद पवारांकडून उमेदवारी मिळेलच. मग त्याच वेळेस महायुतीच्या नेत्यांनी अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, त्यांनी त्यांना स्पष्ट शब्द दिला. अगदी त्यांनी लेखी पत्र दिलं की तुम्हाला आम्ही एक जागा आमच्या ह्याच्यातून देऊया. आणि त्यानंतर महादेव जानकरांनी त्यांच्या माध्यमातून परभणीमधून त्यांनी फायनल केलं.
परभणीचा विजय संदर्भात तुमचं तसं काय?
महादेव जानकर खरं तर चळवळीतलं कार्यकर्ता आहेत. त्यांनी पहिला जो त्यांचा जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य होता हा मराठवाड्यातून निवडून आला होता. शिवाय त्यांचा विद्यमान आमदार त्या मतदारसंघातला आहे आणि चळवळीतून तयार झालेले नेतृत्व असल्यामुळं त्यांना जिंकण्याची खूप संधी आहे. परभणीमध्ये खान विरुद्ध बाण म्हणजे ओबीसी विरुद्ध तिथं असं ही निवडणूक पूर्वीपासून चालत आलेली आहे, त्यामुळे त्यांची शक्यता आहे. परंतु जरांगे पाटलांचं आंदोलन त्या ठिकाणी झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जा दरी पडली आहे, एक ओबीसी आणि मराठा अशी दरी पडलेली आहे. त्यामध्ये आता जे जी समीकरणं जास्त जुळून येतील त्या त्यामध्ये जास्त विजयाची संधी आहे.
आता आपण पुन्हा माढ्याकडे येऊ. माढ्यात काय गणित होतील, कसं काय आणि मतदान किती झाले?
माढा लोकसभा मतदारसंघात तसं पाहिलं तर दोन्हीही प्रबळ दावेदार आहेत, विजयाचं दोन्हीही प्रबळ दावेदार आहेत. त्याची कारणंही अशीच आहेत की दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीसपर्यंत वर्चस्व असलेले राष्ट्रवादी, त्यामुळे त्यांचाही दावा आहे, त्यांना आपल्या हातून गेलेला माढा मिळवायचा आहे आणि दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पक्षाने मिळवलेला माढा पुन्हा ठेवायचा आहे. म्हणजे ही लढाई ही खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशी नसून ती लढाई महाविकास आघाडीचे जे ज्येष्ठ नेते आहेत शरद पवार आणि महायुतीचे जे ज्येष्ठ नेते आहेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, या दोघांमधलीच खरी लढाई आहे. आणि ही लढाई मी जबाबदारीने बोलतो, ज्या प्रकारे ग्रामपंचायत नगरपालिका निवडणूक होती त्या बेसवरती निवडणूक झालेली आहे. इतकं बारकाव्याने लक्ष दिलेलं आहे, अगदी देवेंद्र फडणवीस यांनी पण बारीक लक्ष दिलं होतं आणि शरद पवारांनीही खूप बारीक लक्ष दिलं होतं. त्यामुळं काटेकी टक्कर होईल असं माझं तर मत आहे.
निकाल चार तारखेलाच
निकाल चार तारखेला लाग लागेल हे शंभर टक्के आहे, परंतु माढ्यातील निकाल निश्चितच एक राज्याला दिशादर्शक असेल, इतकं घासून निवडणूक झाली
काय असं होणार नाही का चार लाखाचा फरक, तीन असं काय?
नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. ते जसं दोन हजार दोन हजार नऊला शरद पवार अडीच लाखांनी निवडून आले होते, दोन हजार चौदाला विजयसिंह मोहिते पाटील पंचवीस हजारांनी निवडून आले होते, दोन हजार एकोणीसला एक लाख सोळा हजार, तसं नाही होणार. दोन हजार चौदाला जसं झालं पंचवीस हजारांनी विजयसिंह मोहिते पाटील, तशा बेसवरती निकाल येऊ शकतो. मग यामध्ये कुठलाही उमेदवार विजय होऊ शकतो.